जय भीम. आज आपण Mumbai मध्ये आहोत आणि या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी बौद्ध समाज संवाद दौरा सव्वीस जानेवारीपासून त्याचं उद्घाटन झालं आणि आज Mumbai मध्ये विविध ठिकाणी हा संवाद दौरा होतोय आणि आपल्याबरोबर राजेंद्र पातोडे साहेब आपल्याबरोबर आहेत. सर, आज Mumbai मध्ये हा बौद्ध समाज संवाद दौरा कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगणार आहे त्यासंदर्भात?
मुळात हा Mumbai चा सेकंड फेज आहे आमचा. ह्याच्यापूर्वी विदर्भाच्या अकरा जिल्ह्यांमध्ये तेरा दिवस जे आहे तो सुरुवात झाली होती याची. बाळासाहेबांच्या उपस्थितीमध्ये विदर्भातली सुरुवात झाली आणि Mumbai ची सुरुवात डॉक्टर भीमरावजी आंबेडकर साहेबांच्या हस्ते चैत्यभूमीवरनं झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा असेल, पंचायत समिती असेल आणि आमच्याशी संबंधित जेवढ्या विंग आहेत त्या सगळ्यांना घेऊन आम्ही हा बौद्ध समाज संवाद दौरा करतोय. त्यामध्ये बौद्धांच्या राजकीय, सामाजिक आणि धार्मिक हे तीन बाबींवरच्या चर्चा प्रामुख्याने होताना दिसत आहेत की या देशामध्ये ज्या पद्धतीची मनुवादी व्यवस्था आहे की संविधान बदलाच्या संदर्भामध्ये सनातन सनातन संविधान निर्माण करण्याच्या किंवा हिंदू राष्ट्र निर्माण करण्याच्या संदर्भातल्या ज्या काही घटना देशात सुरू आहेत, वेगवेगळ्या समूहांवरती हल्ले केले जात आहेत. आमचीच अस्मिता धार्मिक आहे आणि तीच मोठी आहे हे दाखवण्याचं काम जे सुरू आहे त्या संदर्भामध्ये भारतीय बौद्ध महासभेने पहिल्यांदा या देशामध्ये एक राजकीय भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की वंचित बहुजन आघाडी जी आहे तोच आमचा दबाव गट आहे असं आजच भीमराव साहेब बोललेले आहे. आणि त्यामुळे पुढच्या काळात बौद्धांचं राजकीय स्थान काय असणार आहे, बौद्धांचं सामाजिक स्थान काय असणार आहे आणि त्याचबरोबर धार्मिक स्थान काय असणार आहे, या तिन्ही बाबींवरची चर्चा जी आहे ती सगळ्या बौद्ध विहारांमध्ये, वस्त्या वस्त्यांमध्ये आम्ही करतो आहे आणि बौद्ध समाजाला सचेत करण्याचा प्रयत्न करतो आहे की देशात आता जी परिस्थिती आहे त्यामध्ये आपण एक संघ असणं गरजेचं आहे आणि नुसतं आपण एक संघ व्हायचं नाही तर जे समदुःखी समूह आहेत, मग ते ओबीसी असेल, भटके विमुक्त असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा एकत्र येण्याची गरज आहे हे सांगण्यासाठी बौद्ध समाज संवाद दौरा आहे.
आज एक संघ नसल्या कारणानं या निवडणुकीच्या वेळेला जो काही रिझल्ट मिळतो तोही पहा आणि आज संविधानाच्या माध्यमातून तुम्ही जसं मगाशी म्हणालात या सर्व गोष्टीमुळे आता समाज दौऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळतोय या सगळ्या गोष्टी?
रिस्पॉ रिस्पॉन्स जो आहे तो लोकांना आता ह्या बाबीची जाणीव व्हायला लागली की आम्ही वंचित बहुजन आघाडीला जे बी टीम म्हटलं जातो जात होतं ते का म्हटलं जात होतं, काँग्रेस हा अपप्रचार का करते हे लोकांच्या आता लक्षात यायला आलं की बाबासाहेबांना पराभूत करणारी काँग्रेस, बाबासाहेबांना राजीनामा द्यायला भाग पाडणारी काँग्रेस आणि बाबासाहेबांना एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत भारतरत्न न मिळू देणारी काँग्रेस आहे.
ह्या बाबी जेव्हा लोकांच्या लक्षात आल्या की नुसती निळी टी शर्ट घालून आणि संविधान दाखवून संविधान वाचवलं जाऊ शकत नाही. काँग्रेस ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ती नेहरूंची होती, मग इंदिरा गांधी, राजीव गांधी, त्यानंतर सोनिया गांधी, आता राहुल गांधी आणि प्रियंका गांधी. राहुलनी जर लग्न केलं नाही तर मग एखादा दत्तक घेतलेला पुत्र, अशा पद्धतीने ती काँग्रेस चालेल. ती प्रायव्हेट लिमिटेड पार्टी आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. या संवाद दौऱ्यामध्ये आम्ही लोकांना ही बाब पटवून देतोय की शिक्षणाचं खाजगीकरण सुरू आहे, जिल्हा परिषदेच्या महापालिकेच्या शाळा बंद केल्या जात आहेत, खाजगी व्यवस्थापन असलेली विद्यापीठं इथे स्थापन केली जात आहेत, पाच वर्ष स्कॉलरशिप मिळत नाही, फ्रीशिपचे लाभ मिळत नाहीत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठीच्या ज्या सवलती आहेत त्या जाहीर झाल्या मात्र त्यांना शिकू द्यायचं नाही अशी व्यवस्था निर्माण झालेली आहे. आणि काल परवा जे परभणी घडलेलं आहे त्या परभणीमुळे हे एस्टॅब्लिश झालं की या राज्यामध्ये कायद्याचं राज्य नाही. कदाचित बाळासाहेब आंबेडकर नसते तर परभणीमध्ये त्यापेक्षा भयंकर अत्याचार झाले असते. आणि घटना काय आहे तर देशाच्या संविधानाच्या सं विटंबनेच्या संदर्भात कुणीतरी आंदोलन करते आणि म्हणून त्यातला एक वडार समाजाचा कार्यकर्ता हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस त्याचा टॉर्चर करून त्याचा मर्डर करतात. ही बाब बाळासाहेबांमुळे बाहेर आली. म्हणजे जर तुम्ही संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर आलात तर तुम्हाला मारून टाकलं जाईल. ह्या बाबी जेव्हा लोकांसमोर येत आहेत तेव्हा लोक चिंतेत पडलेत आणि त्यांच्या लक्षात आलं की आता एकत्र येण्याची गरज आहे. आणि दुसरं आहे की जे गटतट झालेले आहेत, ज्या गटांच्या संदर्भात वारंवार बोललं जाते, तर गट कुठला आहे तर आर पी आयचा गट आहे. आणि रा त्यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आर पी आयचे ते दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस तीन टर्ममध्ये ते केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांचा कान कुणीही पकडत नाही की बाबासाहेबांचं स्मारक का अपूर्ण आहे. ते Mumbai चे आहेत, बाबासाहेबांचं स्मारक Mumbai त होते आणि ते होत नसताना त्यांना त्याची चिंता नाही. त्यांना याची चिंता नाही की या देशामध्ये ॲट्रॉसिटी जेव्हा होतात त्या ॲट्रॉसिटीमध्ये कन्व्हिक्शनचं प्रमाण एक टक्काच आहे. या देशामध्ये गेली पाच वर्ष अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही आहे. याच राज्यामध्ये वर्ग एक ते चारच्या जे पदं आहेत ती नऊ खाजगी कंपन्यांमार्फत भरली जात आहेत, त्याला कुठलंही आरक्षण नाही. मात्र त्याची चिंता जी आहे ती रामदास आठवलेंना नाही. रामदास आठवले त्याची नैतिक जबाबदारी घेत नाहीत. उलट ते सत्तेत असताना इथे येऊन आझाद मैदानवरती तिथे बोधगया बचावच्या आंदोलनाची नाटकी आंदोलनं करतायत आणि त्याच्या तीन दिवस आधी कुंभमेळ्यात जाऊन तिथे शाही स्नान करून येत आहेत. एकीकडे धम्माची विटंबना करायची आणि दुसरीकडे त्याचं पावित्र्य राखणारी व्यवस्था निर्माण करा म्हणून आंदोलनं करायची. यासाठी लोकांना प्रवृत्त करतोय आम्ही की जे पंचेचाळीस वर्ष काँग्रेस सत्तेत होती त्या काँग्रेसींचे गळे पकडा.
जे जे गट बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष विकतायत त्यांच्या कॉलर पकडा, म्हणजे समाजातली गटबाजी दूर होईल आणि आमचे प्रश्न सुटायला लागतील. आपल्यातलेच दुरुस्त केले की मग इतरांना दुरुस्त करणं सोपं आहे, हे लोकांना आम्ही समजून सांगतोय आणि लोक ते अप्रिशिएट करतायत.
म्हणजे एकंदरीत हे सगळे जे नेते आहेत आंबेडकरी चळवळीला एक पुढं कालून करून त्यांचं सगळं पोटपाण्याची व्यवस्था करतात.
हे नेते नाही आहेत, ते विकाऊ माल आहे आणि जे विकल्या जाते त्याला काहीही आवाज नसतो. तुम्ही पाहिलं असेल तर त्यांचं जे अलायन्स आहे ते भाजप बरोबर आहे, मात्र आर पी आयला ज्या जागा सोडल्या जातात त्या जागांवरती त्यांना भाजपचा एबी फॉर्म घेऊन लढावं लागतं. आता ज्या Mumbai मध्ये दोन जागा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सोडल्या होत्या त्यापैकी एका जागेवर भाजपचा उमेदवार लढला आणि दुसऱ्या जागेवरती संघाचा जागा आर पी आयला सोडल्या होत्या. त्यामुळे ह्यांचं राजकारण जे आहे ते विकाऊ पद्धतीचं राजकारण आहे, तेच कवाळ्यांचं राजकारण आहे, तेच राजेंद्र गवईचं राजकारण आहे. आणि जेवढे जेवढे गट आता आहेत vanchit सोडून ते सगळेच्या सगळे दलबदलू आणि विकाऊ आहेत. लोकांना जेव्हा त्यांचा इतिहास सांगितला जातो तेव्हा लोकांच्या लक्षात येते की आमची फसवणूक आपल्यातलीच बांडगुळं करतायत, त्यांना दुरुस्त करण्याची गरज आहे. आणि म्हणून आम्ही तरुणांना आवाहन करतोय की एकदा ह्या विकाऊ मालांना ठोकून काढायला सुरुवात करा, तुमचे प्रश्न निश्चितपणे सुटतील. आणि म्हणून आज ज्या वर्षा गायकवाड इथे शिरा ताणून आझाद मैदानावरती परभणीच्या घटनेच्या संदर्भात बोलत होत्या, त्या कधीच लोकसभेत बोलल्या नाही. राहुल गांधी निळं टी शर्ट घालून गेलेला होता, त्याच्या डोक्यात आहे की हा दलित आहे म्हणजे तो बौद्धच आहे, त्याला माहीतच नाही की सूर्यवंशी वडार आहे. ह्या लोकांच्या डोक्यात जे घुसलेलं आहे ते दुरुस्त करायचं असेल तर वर्षा गायकवाडांनी पंचेचाळीस वर्ष या देशामध्ये त्यांचा पक्ष सत्तेत होता. ॲट्रॉसिटीचा कायदा त्यांच्या काळात अस्तित्वात आला, त्यात शिक्षेचं प्रमाण एक टक्का का आहे यावर त्यांनी कधी कायदा केला नाही. खैरलांजीमध्ये चार बौद्धांचे जीव गेल्यानंतर सुद्धा तिथे ॲट्रॉसिटी प्रूव्ह झाली नाही. खैरलांजीचे जे आरोपी होते त्या आरोपींना वाचवण्यासाठी पहिला मोर्चा काढणारा नाना पटोले होता आणि तो त्यांचा महाराष्ट्र प्रदेश कमिटीचा पुढच्या काळामध्ये अध्यक्ष झालेला आहे. त्यामुळे यांची नीतिमत्ता जी आहे ती तपासली गेली पाहिजे की वर्षा गायकवाडांना कुठलाही नैतिक अधिकार नाही की ते परभणी विषयावर बोलतील. सर्वाधिक अत्याचाराच्या घटना शरद पवारांच्या काळात झाले, जेव्हा शरद पवार काँग्रेसमध्ये होते आणि जेव्हा जेव्हा या राज्यामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री होता तेव्हा दलित ॲट्रॉसिटी मोठ्या प्रमाणात झाल्यात. हे आकडेवारी या देशामध्ये आहे. त्यामुळे त्यांना काहीही नैतिक अधिकार नाही. त्यांना बोलायचं असेल त्यांनी लोकसभेत बोलायला पाहिजे होतं, त्यांनी लोकसभा बंद पाडायला पाहिजे होती की परभणीमध्ये जे घडलेलं आहे ते फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकर नसतील तर सूर्यवंशीचा मर्डर देखील पोलिसांनी पचवला असता. आणि ह्या सगळ्या बाबी आम्ही लोकांना अवगत करतोय की आपल्या सगळ्यांना एकत्र येण्याची गरज आहे, तिन्ही पातळीवर एकत्र येण्याची गरज आहे, ते धार्मिक असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय असेल.
शेवटचा प्रश्न घेतोय, अ, बौद्ध समाज संवाद दौरा अजून पुढे कुठे कुठे होणार आहेत, काय सांगणार आहे?
संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा आहे. आम्ही पहिला टप्पा करतोय. पहिल्या टप्प्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी बोलतोय. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल आणि पंचायत यांचे प्रमुख पदाधिकारी त्यांच्या स्तरावरच्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, वेगवेगळ्या भागांमध्ये हा दौरा घेऊन जाणार आहेत, असा संवाद साधणार आहे. पुढच्या काळात महाराष्ट्रातला मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, याचा दौरा आम्ही करणार आहोत. त्यासाठी मी अशोकभाऊ सोनवणे आणि अमितभाई भुईगळ यांना ती जबाबदारी दिलेली आहे. भारतीय बौद्ध महासभेकडून युजी बोराळे गुरुजी आमच्याबरोबर उर्वरित महाराष्ट्रात असतील. भारतीय बौद्ध महासभेचे Mumbai प्रदेशचे जे अध्यक्ष आहेत वानखडे साहेब आणि वडेकर साहेब जे महासचिव आहेत ते आमच्याबरोबर या सगळ्या दौऱ्यामध्ये आहेत. हा दौरा पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र जेव्हा करेल त्यानंतर आम्ही बुद्धिजीवी वर्गांशी संपर्क करणार आहोत. पत्रकार असतील, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक असतील, त्यांच्याशी संवाद असेल आणि या संवादातून बौद्धांची राजकीय, सामाजिक आणि धार्मिक या तिन्ही भूमिका आम्ही एकत्रितपणे जाहीर करणार आहोत. त्यासाठीच्या चार मोठ्या सभा ह्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी होतील, त्यापैकी एक Mumbai त असेल आणि मग तमाम महाराष्ट्रातल्या बौद्धांची एक भूमिका जी ठरलेली असेल ती जाहीरपणे बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीत, आनंदराय साहेबांच्या उपस्थितीत आणि भीमराव साहेबांच्या उपस्थितीत आम्ही महाराष्ट्रासाठी जाहीर करणार आहोत. त्याचा तो सोहळा जो असेल तो तिथे संपन्न होईल.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही अ, वेळ वेळात वेळ क- काढून वेळ दिलात आपल्या चॅनलशी. हे होते राजेंद्र पातोडे, महासचिव प्रदेश युवा आघाडी, अ, वंचित बहुजन आघाडी. आणि एकंदरीत संपूर्ण बौद्ध समाज संवाद दौरा संदर्भात आणि एकंदरीत सध्याच्या परिस्थितीमध्ये होत असलेल्या राजकारणाविषयी संपूर्ण खुलासा या ठिकाणी केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.